नमस्कार मित्रांनो, NEW GK GURU चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, DMER मध्ये 1107 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. बघा मित्रांनो, 18/6/2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये गट क तांत्रिक आणि अतांत्रिक अशा दोन्ही सहवर्गातील पदे भरण्यात येणार आहेत. बघा, वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा भरण्यात येणार आहे आणि त्याचे जे वेळापत्रक आहे ते खाली दिलेले बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक या ठिकाणी 19/6/2025 रोजी गुरुवारी सायंकाळी 5 वाजेपासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे आणि शेवटची जी तुमची अंतिम दिनांक असणार आहे ती 9 जुलै 2025 पर्यंत. तसेच मित्रांनो, तुमची जी परीक्षा फी असेल ती तुम्हाला 9 जुलै 2025 पर्यंत भरण्याच्या कालावधी देण्यात आलेला आहे. आणि खाली बघा मित्रांनो, तपशील दिलेला आहे नेमकं कोणकोणत्या पदासाठी ही भरती आहे. बघा आता गट क तांत्रिक व अतांत्रिक या सहवर्गातील पदे, त्या ठिकाणी तुम्हाला पदे दिलेली आहेत आणि वेतन श्रेणी दिलेली आहे. आपण फक्त पदे आणि रिक्त जागा पाहूया. बघा, ग्रंथपाल 5 जागा, आहार तज्ज्ञ 18 जागा, समाजसेवा अधीक्षक 135 जागा, भौतिक उपचार तज्ज्ञ 17 जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 जागा, ECG तंत्रज्ञ 84 जागा, क्षयकिरण तंत्रज्ञ 94 जागा, सहाय्यक ग्रंथपाल 17, तसेच औषध निर्मातासाठी सुद्धा 207 जागा आहेत, दंत तंत्रज्ञासाठी 9 जागा आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 170, क्षयकिरण सहाय्यकसाठी 35, ग्रंथालय सहाय्यकसाठी 13 जागा, तसेच बघा मित्रांनो प्रलेखाकारसाठी 36 जागा आहेत आणि वाहन चालकसाठी 37 जागा आहे. अशा एकूण अ गटातील ह्या 1058 जागा आहेत. तसेच ब गटातील बघा उच्च श्रेणीतील लघुलेखकसाठी 12 जागा आणि निम्न श्रेणीतील लघुलेखकसाठी 37 जागा, अशा टोटल 49 जागा या ब गटात आहेत. अशा टोटल 1107 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. खाली बघा मित्रांनो, तुमची शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे, ती तुम्हाला तुमच्या पदानुसार इथं या ठिकाणी पाहू शकतात. जाहिरातीची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जाहिरात पाहू शकणार आहात. बघा मित्रांनो, प्रत्येक जे तुमचे पद आहे त्यानुसार या ठिकाणी तुमची शैक्षणिक पात्रता आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता बघा खाली या ठिकाणी जी वयोमर्यादा आहे नेमकं कशा पद्धतीने ती आपण थोडक्यात पाहूया. बघा, खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. तसेच मागासवर्गीयांसाठी बघा 18 वर्षापेक्षा कमी व 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. जे उमेदवार उन्नत व प्रगत गटात म्हणजे क्रिमिनल गटामध्ये मोडत असतील त्या उमेदवारांना या सवलत लागू राहणार नाहीत. तसेच मित्रांनो, जे पदवीधारक अंशकालीन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी बघा कमाल वयोमर्यादा 55 इतकी राहणार आहे. तसे मित्रांनो, खाली जे तुमचे आरक्षण वर्ग आहे त्यानुसार इथं वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, ऑनलाईन जी तुमची एक्झाम होणार आहे ती तुमची कशी होणार आहे बघा, या ठिकाणी थोडक्यात पाहूया. संगणकावर आधारित तुमची परीक्षा होणार आहे, म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न विचारले जाणार आहेत. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात 2 गुण असणार आहे आणि तुमची एकूण मित्रांनो 100 प्रश्नांची ही प्रश्नपत्रिका असणार आहे. प्रत्येकी 2 गुण म्हणजेच 200 गुणांची तुमची ही प्रश्नपत्रिका असणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांची जी परीक्षा असेल ती तुमची मराठी, इंग्रजी, सामान्य व बौद्धिक चाचणी या संबंधित प्रश्नावर विषयावर तुमची आधारित ही प्रश्नपत्रिका असणार आहे. तसे मित्रांनो या ठिकाणी दिलेले आहे की एकूण गुणांचे किमान तुम्हाला 45% गुण प्राप्त करणे अनिवार्य राहील. म्हणजे तुम्हाला जर 45% गुण असतील तर तुमच्या पुढचे जी असेल पुढची जी प्रोसेस असेल त्याचे विचार करण्यात येणार आहे. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे की ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी, आता व्यावसायिक पद कोणतं आणि म्हणजे अव्यावसायिक पद कोणतं ते तुम्हाला खाली त्यांचे तपशीलसुद्धा देण्यात आले आहे, तिथे जाऊन तुम्ही तपशील पाहू शकणार आहे. बघा या ठिकाणी दिलं आहे की जे व्यावसायिक चाचणी ज्यांची घेण्यात येणार आहेत अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरता प्रत्येकी 30 गुण ठेवून एकूण 120 गुणांची म्हणजेच मित्रांनो 60 प्रश्न विचारले जाणार आहेत तुम्हाला जे व्यावसायिक चाचणीसाठी. तसेच मित्रांनो 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. तुमची जी म्हणजे 120साठी तुमची परीक्षा असेल आणि व्यावसायिक जी चाचणी असेल ती 80 गुणांची असेल. तसं मित्रांनो या ठिकाणी प्रत्येकी इथे सुद्धा तुम्हाला ते दिलं आहे की किमान तुम्हाला 45% गुण प्राप्त करणे हे अनिवार्य आहे. तसे मित्रांनो इतर खूप माहिती या ठिकाणी देण्यात आलेली, तुम्ही सविस्तर माहिती वाचू शकतात. अशा पद्धतीने DMER मध्ये या जागा प्रसिद्ध झालेल्या आहे. बघा खाली व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेले पदे कोणते आहेत ते इथं दिलेले आहे. त्यानंतर व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेले पदे कोणते ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ही 1107 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आता बघा मित्रांनो, परीक्षेचे शुल्क या ठिकाणी देण्यात आले आहे. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गांसाठी 900 रुपये अशा पद्धतीने ही परीक्षा शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.